जबरदस्त प्रतिसाद या अंतिम म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा प्रचार प्रसाद प्रतिसाद आपण बघतोय की महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी, शिवसेनेचा स्वाभिमान जपण्यासाठीचा एक केलेला संकल्प आहे. त्यासाठी निष्ठावंत शिवसैनिक, जीवापाड जे शिवसेनेवर प्रेम आहे, ते उन्हाची कशाची पर्वा न करता या प्रचारामध्ये आपला मशालीचा कसा विजय होईल याकडे सर्वांचं लक्ष आणि सर्वांचा एक संकल्प, एक प्रतिज्ञा आहे, एक शपथ आहे की पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री पदामध्ये आम्हाला विराजमान करायचं. लोक या ठिकाणी वैतागलेले आहेत. गेल्या 15 वर्षापासून जो विकास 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 काहीच नाही, उलट भकास होत चाललेले आहे. एक बकाल कल्याण पूर्व अशा प्रकारचा एक या ठिकाणी एक माणसामध्ये एक समज झालेली आहे की खरोखर इथं कसलाही विकास नाही, ना गार्डन आहे, ना मैदान आहे, ना आरोग्याची सोय आहे कुठली, ना सुरक्षितता आहे, ना महिलांची सुरक्षितता, एक कायदा आणि सुव्यवस्था राहिलीच नाही. इथं रस्ते खड्ड्यामध्ये आहेत आणि पाण्याची गैरसोय, लाईटची गैरसोय, सर्व सोयी नसलेलं शहर अशा प्रकार झालेले आहे. कल्याण पश्चिम विकसित आहे आणि कल्याण पूर्व एकदम भकास आहे. त्यामुळे लोक वैतागलेले आहेत आणि तिरंगी लढतीमध्ये मला खात्री आहे इथं निष्ठेची मशाल महाविकास आघाडी इथं जिंकणार आहे.
येत्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी 142 कल्याण पूर्व विधानसभेतून आपले आबा म्हणजेच धनंजय बोडारे यांच्या मशाल या चिन्हासमोर असलेलं 1 नंबर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.